मिस्टर रॉड्रिगीज नॉलना फ्रॉम फूड एंड ड्रग्स इन माय लेफ्ट अजित सॉरी अरुण अरुण पंचवाडकर कंट्रोलर लिगल मेट्रोलॉजी दिपाली फ्रॉम प्रोजेक्ट डायरेक्टर साऊथ संगम डॉक्टर संगम पाटील वी आर ऑरगनायजिंग दीस प्रेस कॉन्फरन्स टू सेलब्रेट कंज्युमर रट डे ऑन ट्वेंटी फिफ्त ऑफ जून कंझ्युमर रट डे आम्ही गोयात दोन हजार चारातल्या सेलब्रेट करतात आमच्या सगळ्या कंज्युमरांना अवरनेस येऊपा खात ह्या वर्सा आम्ही कंझ्युमर रट डे सकाळी रवींद्र भवनान पंचवीस तारखे सकाळी साडेनऊ वरांचे सेलिब्रेट करतले आणि त्या दिसा आम्ही रजिस्ट्रेशन फॉर पॅकर आणि एफ एस एस आय हे सर्टिफिकेट रजिस्ट्रेशन प्रोग्राम दवरलेलो असा हो प्रोग्राम आमचा स्पेशली सेल्फ हेल्प ग्रुप अची जी महिला असा बायलां असा त्यांच्या खातीर असा ती आता आमचं त्यांचा प्रॉडक्ट घेऊन सगळ्या गावांनी किंवा हो शहरांनी विकपा हो वयता हो पॅक करून पॅकेज कॉम्प्युटिटीचे जे रूल असा लिगल मेट्रोलॉजीचे ते त्यांच्यानी फॉलो जाय त्या विषयी हो सगळं प्रोग्राम आम्ही त्या दिसा आसा असा आणि त्या दिसा तेंकां रेजिस्ट्रेशन करून दितलो आणि हे जे डिटेल आमकां कंट्रोल लिगल मेट्रोलॉजी सांगतलो तशेंच एफ एस एस आय जे इम्पोर्टंट आसा असा ते दिसा आम्ही रेजिस्ट्रेशन करतले फूड ॲन्ड ड्रग्साचे मनीस येतले आणि तेही त्यांना सर्टिफिकेट देतले तेव्हा हा आता मागता आमचा कंट्रोल अरुण पंचवाडकर ह्याच्याकडे त्या प्रोग्रामाविषयी सगळं सांगचे म्हणून गुड मॉर्निंग uh, अरुण पंचवाडकर कंट्रोल लिगल मेट्रोलॉजी गोवा सर पार्सेकर डिपार्टमेंट ऑफ रुरल डेव्हलपमेंट सर विजय सक्सेना डायरेक्टर ऑफ प्लॅनिंग अँड स्टेटिस्टिक्स मॅडम दिपाली नाईक डी आर डी ए प्रोजेक्ट डायरेक्टर साथ डॉक्टर संगम पाटील फ्रॉम डी डी आर ए आणि रिचर्ड नोरोना फ्रॉम एफ डी ए डेजिग्नेटेड ऑफिसर फर्स्ट ऑफ ऑल आय वेलकम ऑल द प्रेस हिअर कंझ्युमर अवेअरनस कंझ्युमर कंझ्युमर प्रोग्राम ऑर कंझ्युमर अवेअरनस इज डन टू प्रोटेक्ट द कंझ्युमर अँड टू अवॅर द कंझ्युमर अबाउट युअर राईट्स वर्ल्ड वाईड कंझ्युमर राईट डे इज सेलिब्रेट जाता पंधरा मार्चाक नेशनल नेशनल कंज्यूमर राइट डे सेलिब्रेट जता चौवीस डिसेंबर इन लाइन विथ इन लाइन विथ दैट गोवा गवर्नमेंट सेलिब्रेट करता ऑन ट्वेंटी फिफ्थ जून ऑफ एवरी इयर स्टेट कंज्यूमर डे. पर गोवा इज द ओन्ट हू सेलिब्रेटिंग कंज्यूमर स्टेट कंज्यूमर डे थ्रू आउट इंडिया कंज्यूमर डे एज आई सैड इज सेलिब्रेटेड टू प्रोटेक्ट अँड टू अवेअर द कंझ्युमर अबाउट येअर राईट्स अँड टू द बेसिक स्लोगन ऑफ कंझ्युमर राईट इज बी वेअर अँड बीवेअर बी वेअर अँड बी वेअर अँड दे ऑल्सो सेट अलर्ट कस्टमर इज ऑलवेज अ सेफ कस्टमर सो आम्ही डिपार्टमेंट ऑफ लिगल मेट्रोलॉजी इज ऑल्सो फॉर कंझ्युमर ओरिएंटेड डिपार्टमेंट आणि हे डिपार्टमेंट इन लाईन विथ जागो ग्राह जागो डिपार्टमेंट हेज रजिस्टर्ड सो मेनी एड्युकेशनल इंस्टिट्यूट्स अंडर कंझ्युमर क्लब्स आणि डिपार्टमेंट आमचे फॉर सेल्फ हेल्प ग्रुप एड्युकेशनल इंस्टिट्यूट्स पंचायतींनी वचून अवेरनस करतात विथ रिस्पेक्ट टू लिगल मेट्रोलॉजी लिगल मेट्रोलॉजी आमच्या कायद्याप्रमाणे म्हणतात किती तांगा जात सो आम्ही अवेअरनस करतात सगळेकडे आणि ॲज यू नो दॅट द बेजिक्स देर आर सेव्हन बेजिक्स राईट्स वीच आर टू बी टेकन केअर ऑफ ता एक जतनाय घेवपाक आमी सध्या पंचवीस जुना गोंयचो स्टेट कॉल राईट टू सेफ्टी राईट टू चूज राईट टू रिड्रेस आणि रट टू कंझ्युमर एड्युकेशन रईट टू कंझ्युमर एड्युकेशन आम्ही हो एक असमेंट घेतला पज तुम्हाला खबर असं हॉनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ गोवा इज ऑल्वेज कन्सर्न अबाउट द वुमन सेल्फ हेल्प ग्रुप आणि वुमन इंटरप्रेनर्स तां प्रमोट जाय तांचे खंयचे प्रॉडक्ट करतात ताका ब्रँडिंग कसे करप ताजे पॅकिंग कसे करप ताजे प्रमोशन ऑर मार्केटिंग कसे करप तांचो सदांच कन्सर्न असतं ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ गोवा हाणें ऑलरेडी स्वयंपूर्ण गोवा वन ओचे अंडर सो मेनी स्किम्स दारा दारांनी लोकांच्या घराकडे पावलो पण अंडर स्वयंपूर्ण गोवा टू ओ सी सीएमांक जाय की ह्यो दारा दारांनी पावता असताना तो लिगली लिगल आस्पेक्ट्स ताजो म्हणल्यार फाल्यां सगळ्या तांकां कितें किती तुमी मोस्टली कितें जाता घरांनी थोड्यो बायलो आसा त्यो हो, थोड्यो सिजनल पॅकिंग करतात एक फरसाण पॅकिंग कर एक खरें स्वीट्स स्वीट पॅकिंग कर पण कायद्यान कशे रिक्वारमेंट कायद्याचे तितले ज्ञान असणार पण सीएमचे कन्सर्न आसता तांकां कायद्याचे ज्ञान दिवन तशें देऊन तसे प्रोपर प्रॉपर ब्रँडिंग जालें झाले तांकां तांगा स्टेट न्ही नॅशनल व्हाई सुद्धा तांगा मेळटलें तें नॅशनल व्हाईड सुद्धा तांकां पब्लिसिटी मिळतली ऑनरबल सीएमन ऑलरेडी बिकॉज ऑफ ॅट ही हॅज प्रोपोज बजट ऑफ ट्वेल करोड रुपीज फॉर दीस फायनेन्शियल इयर अंडर स्वयंपूर्ण गोवा आणि ताजो ऑल्वेज कन्सर्न असता सगळे डिपार्टमेंटांनी ह्या वुमन सेल्फ हेल्प ग्रुप कसे तांकां लिफ्ट करतात त्यांचे सोशल सो लिफ्ट अपलिफ्टमेंट कसो जातलो हाका लागून ते अवेरनस करात अवेरनस करत करा म्हणून सदां तुम्ही हालीच पंदरा जुनाक व्हर्च्युअल जेव्हा सीएमां व्हर्च्युअल स्वयंपूर्ण गोवा टूचे व्हर्च्युअल हे केले की अनू वर्साचो कंज्युमर स्टेट कंज्युमर रायट डे आम्ही एक व्हडले दबाज्यान मनोवपाचो आणि जे सीएमन व्हडले दबाजान मनोपे सांगले त्यांना लिगल मेट्रोलॉजी डिपार्टमेंट आम्ही आम्ही डिसईड केले आम्ही लिगल मेट्रोलॉजी डिपार्टमेंट वी वील टेक दिस अप मॅटर मे लास्ट इयर ऑन स्टेट कंझ्युमर राईट डे ऑन द ट्वेंटी फर्थ ऑफ जून आम्ही एक लिफलेट लॉन्च केली इन द हँड्स ऑफ ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ गोवा प्रमोद सावंत ते लिफलेटीन आम्ही सगळे कंझ्युमर राईट्स आमचे कंझ्युमर किती करता कसे फटोव जाणं म्हणून सगळे त्या लिफलेटात आणि ते लॉन्च जातकीर आमच्या डिपार्टमेंटाक खूप फायदो झालो किया अवेअरनेस इतले झाले की पीपल जनरल पब्लीक ऑल्सो केम टू नो वॉट आर देअर रायट्स किंवा बाजारात वस्तू घेता असताना किंवा जोखून घेता असताना किती किती पोवपचं ते त्याने मार्फत तांना त्या लिफलेटीचं खूप फायदो झाला आणि मेन लिफलेटोचं हे फावटी आम्ही पॅकस रजिस्ट्रेशन ॲक्च्युली किती जाता कॉम्योडिटी किती असू ती फरसाण असू मी आसू जे स्टेशनरी आसू ज्यांना एक प्रॉडक्ट तयार जाता तो प्रॉडक्ट तो रेप जाता ज पॅक जाता दॅन तो आमच्या कायद्याप्रमाणे येतात सो ज्यांना एक पॅकेज कॉम्युडिटी पॅक जाता एक कॉम्युडिटी ज्यांना पॅक जाता ती पॅक जाता त्यांना ते गिरायक नासता थंय पॅक जाता नासता नसता इट इज पॅक्ड इन द एबसेन्स ऑफ कंज्युमर त्यांना कंज्युमरचा रईट असता कोणी पॅक केला किती पॅक केला केन्ना पॅक केला तिचो रेट किती जो फाल सकाळी त्या प्रॉडक्टाबद्दल कंप्लेन आली जाल्यार कोणाक कंप्लेन सो सगळी डिटेल कायद्याप्रमाणे ताजी आसची पडटा आणि जेन्ना ती कायद्याप्रमाणे आसपास जेन्ना ती पॅक जाय अंडर पॅकेज कॉम्पुटेटीव रूल ऑफ लिगल मेट्रॉलॉजी लायसन काढची पडतं जेव्हा तू लायसन काढता पॅकींग पॅकिंग पडटा आनी जेन्ना पॅकिंग करता त्यांना तुका सगळी डिक्लरेशन ताजी बेसिक नीड ऑफ द कंज्युमर इज टू नो वॉट इज टी कोणी पॅक केला केन्ना पॅक केला किती पॅक केला तातूंत भितर बिकॉज इट इज पॅक्ट इन द ॲबसेन्स ऑफ अ कंझ्युमर सो आणि इन लाईन विथ दॅट पंचवीस तारखे जुनाच्या स्टेट कंझ्युमर राईट डे आम्ही सेलिब्रेट करे डिसईड केला साखळे रवी सो हॉनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ गोवा वील बी द चीफ गेस्ट आणि थंय आम्ही पॅकज रजिस्ट्रेशन लोकांक इश्यू करतले पॅकज रजिस्ट्रेशन इश्यू करता आसतना एक तुमकां सांगन दिसतं ॲक्च्युली आमच्या तो ऑनलायन प्रोसेस ऑनलाइन थ्रू एप्लिकेशन करप पण त्या दिसा लिगल मेट्रोलॉजी डिपार्टमेंटान प्रोसिजर खूप सिंपल केला आणि फिजिकली इन द हँड्स ऑफ ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ गोवा श्री प्रमोद सावंतांच्या हातात आम्ही फिजिकल सर्टिफिकेटी ऑफ पॅकज रजिस्ट्रेशन सेल्फ हेल्प ग्रुप ओन्ली फॉर सेल्फ हेल्प ग्रुप एक सांगा ओन्ली फॉर वुमन सेल्फ हेल्प ग्रुप जे येतले तांकांनी पॅकज रजिस्ट्रेशन फिजिकली इन द हँड्स ऑफ ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ गोवा करतले आणि आम्ही एफ एसएसआयी लायसनही देतले बिकॉज वी आर एसोसिएटींग विथ फूड अँड ड्रग्स आणि लिगल मेट्रोलॉजी पॅकर लायसन आणि एफडीएचे एफएसएसआय लायसन दोन्ही थं हो प्रोग्राम करतात अंडर फ्लॅगशिप ऑफ स्वयंपूर्ण गोवा टू झिरोबोशन विथ डिपार्टमेंट डायरेक्टर ऑफ डायरेक्टर ऑफ रुरल डेव्हलपमेंट प्लॅनिंग डायरेक्टर ऑफ प्लॅनिंग अँड स्ट्रेटिस्टिक आणि एफडीए आणि हाका लागून एज तुमचं खबर की अंडर नॅशनल रुरल लाईव्हलीहूड मिशन आणि नॅशनल अर्बन लाईव्हिहूड मिशन देर आर मोर देन ट्वेंटी थाऊजंड वुमन एंटरप्राइजीज हू हॅ ऑलरेडी रजिस्टर्ड विथ द डिपार्टमेंट आणि तातूंत भितर अरावंड फोर थाऊसंड प्लस लोक सेल्फ हेल्प ग्रुप्स असतात आम्ही हे माध्यम तुमच्या माध्यमातल्या तांकां अपील करतात की पंचवीस तारखेचे हे ऑफ वेर वी आर गोईंग टू गेट पेकर्स रजिस्ट्रेशन आणि वी आर गोईंग टू एफ एस एस आय लायसन ताजा लाभ घेऊ आणि एक कॅम्प असा तो खूप बऱ्या प्रमाणात ताका रिस्पॉन्स दिवचो आणि तुमचं एक पुढाकार घेऊन हे कॅम्पाक घेऊन व एक भरपूर सक्सेसफूल इवंट करच हीच मागणी थँक्यू सो मच एनी क्वेश्चन प्लीज मॅक्झिम किती जातले बिकॉज किती ते ऑफलाइन केला एंड वी हैव इवन मेड अ प्रोसिजर सिंपल प्रोसिजर एप्लिकेशन ऑल्सो सिंपल केला एक पाच स्थाने कॉलम्स भरचे पडतले आणि त्या कॉलम्सांचे आणि त्यांची एक आयडेंटिटी दिवची पडते आधार कार्ड फोन नंबर आणि सेल्फ रेल्वे रजिस्ट्रेशन नंबर इथलेच त्यांनी ताजे घालून दिले जर तिथलं मेक्झिमम बिकॉज टूक की मोर दॅन टेन काउंटर्स द्या सो मॅक्झिमम कितले जातले ते सर्टिफिकेट वी वी विन फिजिकली असत ह्या दिसाक जी आता त्या दिसाक जितली एप्लिकेशन येतली ती आम्ही दितले आणि त्या दिसा एक सांगपाचे म्हणलं फॉर सेल्फ हेल्प ग्रुप्स ओनली त्या दिसा रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन जे करतले त्यांची आम्ही फी घेवपचे ना आय एम नॉट आय एम टॉकिंग ओनली अबाउट पॅकर्स रजिस्ट्रेशन दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॅकर्स रजिस्ट्रेशन फी विल बी नॉट वेवड आउट नॉट अ वेवर थ्रू सीएसआईआर कंपनीज पे दैट फीस गमेंट लॉस जाए ना फीस घर एक सीएसआई फंडिंग फैसन बट फॉर देट डे ओन् बिकॉज ऑफ द कंज्युमर स्टेट कंज्युमर राइट डे फी घे ना लिगल मेट्रोलॉजी पैकेज रेजिस्ट्रेशन

Checking. This uh, Checking. yeah. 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 Ah. So I am uh, Richard Narona. I am the Licensing Authority from the Directorate of Food and Drugs Administration. So as you all are aware, for every food product to be sold in the market, it requires a license under the FSSAI. And uh, of late, under the uh, banner of ease of doing business, we have simplified this process of license. Uh, this is not only applicable to the state of Goa, but it's a national wide uh, campaign that the FSSAI has launched. And if you compare of how things were happening, maybe five years ago, it would take at least a month for a license to be issued under the FSSAI. But today that is not the case. Uh, today the case is that what we have done is the entire system has migrated to an online platform and uh, certificates are issued within twenty-four hours. So the policy is that if you look at the mandate of the Food Safety and Standards Act, the Act itself uh, tells us that it's a self-compliant act. So Jannah Koni license apply karta, he is giving undertaking that he is complying with the uh, standards. So he gives such an undertaking and on the basis of this undertaking, the certificate is instantly issued to that person after the certificate is issued it is marked for inspection and within a span of 1 month we carry out the inspection if there are any non compliances if there is certain non compliances as far as hygiene is concerned then a improvement notice is issued to the person and time is given to comply if they comply the certificate continues if not then the further legal action is uh, taken so this is done in order to promote the businesses in goa at the same time we are not also compromising on the safety Certain high risk businesses which involve meat, milk, these licenses are not issued on the spot. They are issued in the same old manner of 30 days. But other licenses which are low risk businesses and uh, where the hygiene is not an issue, such licenses are issued instantly. Now, as far as self help groups are concerned, we are aware that these are traditional groups and mostly they are our women who are working in the homes, they are involved. So, Ladies, of course, uh, since they are working in the home kitchen, they are having the idea of this food safety. So they come under under this low risk banner. So we are giving them the uh, instant certificates. So that is the idea of how we work. No, it is not required at that point. But when the inspector will go for a physical inspection, which will happen in due course within a month's time, at that time the detailed scrutiny will take place nevertheless uh, the products that they are selling are already standardized products like Fursan where the risk factor is low So, yes yes, so, yes yeah, yeah, to after yeah. so that is the mandate that is the new mandate under the ease of doing business uh, currently criteria we only depend on the proof of possession of promises though so they have to give us a proof of possession of promises and an ID so, these are the two main documents that we rely on and based on which the certificate is issued and subsequently the other uh, inspections and all will follow. Is there any category for the nutrition for the food package made by the self group? Yes, uh, as far as packaging is concerned I mean we are two departments which look at it one is legal metrology and second is the FSSAI. So, when they are preparing the label there are certain things that needs to be you know uh, uh, featured on the label which also includes the nutritional uh, analysis so for this purpose uh, recently a few of the labs which were not operating in goa they have uh, opened their base in goa and uh, it is uh, that we direct them to these labs and then they are the ones who will give them the report so this process has already started and uh, through this uh, medium where the self help group will come on board we will guide them with the further process and i would also like to mention that we just like how this camp is happening we have a person in our office who is stationed uh, on all working days and uh, not only I mean tomorrow but any other day any self-help group can come and avail this uh, guidance from us and it's free of cost This fssl license on that day on 25th we will go into issue only of Bicholim Chaluka

ताजी आम्ही सगळ्या लखपती दिदीची आम्ही प्रोसेस चालू केल्लो आसा तांकां क्लस्टर लेवलाचेर तांची अवेरनस क्रिएट करपाचे चालू केल्ले आसा आनी जी विलेज ऑर्गनायजेशन सण जी महिला आसा ती फक्त थावजंड सण तर ती क्रॉस करपाक जाय तांचो टर्न ओवर वाडोवपाक जाय आनी तांणी बिगर सेक्शनांनी वचून घेवपाक जाय एम एस एम ई रजिस्ट्रेशन घेवन